शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
अ, सुस्वागतम सुस्वागतम. सार्वजनिक आरोग्य विभाग, कुटुंब कल्याण विभाग रत्नागिरी आणि प्राथमिक आरोग्य केंद्र सोलगाव तसेच ग्रामपंचायत कोतापूरच्या वतीने आज कोतापूर येथे पथनाट्यचं आयोजन केलेलं आहे. सदर पथनाट्याला कोल्हापूर अश्वमेध थिएटरची कलाकार मंडळी इथे आलेली आहे. त्यांचं मी शब्दशब्दाने स्वागत करतो. त्यांना नाटक करण्यासाठी निमंत्रित करतो. धन्यवाद.
Americares India foundation, Abbott India आणि अश्वमेध नाट्य मंडळ आपल्या समोर सादर करतंय एक पाच मिनिटाचं धमाल विनोदी समाज प्रबोधनात्मक पथनाट्य, ज्याचं नाव आहे विंचू चावला विंचू चावला विंचू चावला.
नमस्कार मंडळी.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, हे आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. अग ग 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 ग.
काय झालं महाराज?
अग ग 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 ग.
अहो महाराज, झालं तरी काय?
ए अग ग ग ग ग.
विंचू चावला.
अरे काय मी करू, अरे कुणाला सांगू, अरे कुठं मी जाऊ, अरे देवा रे देवा, अहो विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
विंचू चावला. विंचू चावला. विंचू चावला. विंचू चावला.
हो अहो, आधुनिक जीवनशैलीचा विंचू चावला.
काय जुई चावला तर भाऊ चावला, असा कसा चावला म्हणायचा?
ए
अहो महाराज, तुमच्या अंगात काही पाणी कमी नाही. अहो महाराज, आधुनिक जीवनशैलीच्या नावाखाली तुम्ही आयुष्याची पार राख रांगी करून टाकली सा.
अरे बाबा, तसं नव.
मग कसं?
अरे जसं नाण्याला दोन बाजू असतात तसं आपल्या आयुष्याला बी चांगल्या आणि वाईट अशा दोन बाजू असतात.
हा. बर.
त्यातलं काय स्वीकारायचं आणि काय नाकारायचं हे आपल्याला आजकाल समजत नाही.
होय काय महाराज?
हा. हा.
तुम्ही जे काय सांगितलं की नाही ते सगळं डोक्याच्या वरनं गेलं चारशे मीटर.
हा. सगळं डोक्यावर गेलं.
होय.
अरे अरे, तुम्हाला सगळं उदाहरण देऊन स्पष्ट करून सांगायला लागतंय.
हा.
काय हरकत नाही.
हा.
इथं पलीकडच बसापाचं घर आहे. आपण बसापाच्या घरी जाऊ, म्हणजे मला काय म्हणायचंय ते तुझ्या लक्षात येईल.
बर. चला की मग.
चला. विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
कोण गेलं का रे गावातलं आमच्या?
बाबा का रडतोय? यो रडालय म्हणून मी पण रडालोय.
अरे गप रे. ए बाबा, काय झालं?
हे दोघं रडत होते, मला वाटलं गावातलं गेलं.
ए कोण गेले नाही, शांत बस.
अरे काय झालं? ह्यो बसाप्पा असा मरत नसतोय, लक्षात ठेव. कोणी रडारडीचं काम काय करायचं नाही. आणि कोण रे तुम्ही? कोण माझ्या घरात का आलायसा?
अरे आम्ही आरोग्य दूत आहोत.
कुठलं दूध?
ए, दूध नव्हे रे, आरोग्य दूत.
मग मग माझ्या घरात का आलाय तुम्ही सांगा बरं?
तुम्हालाच भेटायला आलोय.
होय का?
आम्हाला?
हा.
ए बाबा, परत काय झालं रडायला?
बघा आता यमराजाचं भाऊ पण आलं तुम्हाला नरकात न्यायला.
काय सांगतोय?
मग सांगत होतो चांगलं वागा, चांगलं वागा.
चांगलं वागा म्हणजे?
अहो काय सांगू तुम्हाला, यांची सकाळी तंबाखूशिवाय होत नाही आणि रात्र दारूशिवाय, आणि राहिलेला सगळा दिवस जातोय सिगारेटच्या धुरात आणि गुटखा आणि माव्याच्या पिचकारीत.
हम्म.
काम ना धाम आणि उघड्या अंगाला घाम.
काय रे बसापा, काय म्हणतो तुझा पोरगा, खराय का?
काय ते खराय तर महाराज.
हा?
अहो काय सांगू महाराज तुम्हाला, सकाळ सकाळी ह्यो असा तंबाखू लावल्याशिवाय घरे किकच बसत नाही आणि किक बसल्याशिवाय पोट साफ होत नाही हो महाराज.
काय? हा. अरे अरे अरे.
तुम्हाला सांगतो, कामावर गेल्यानंतर आहे की नाही मावा गुटखा विमल खाल्ल्याशिवाय की नाही कामात लक्षच लागत नाही.
हम्म.
आणि असा सिगरेटचा धूर सोडल्याशिवाय मोकळं मोकळं वाटत नाही महाराज. मला या सगळ्या गोष्टीची सवय लागल्या हो.
महाराज अहो यानंतर काय शिल्लक ठेवलं नाही?
अजून एक आहे की.
अजून एक आहे?
हा, रात्री दारू पिल्याशिवाय झोप नाही लागत.
अरे अरे बसापा, या सगळ्या वाईट सवयी आहे.
माहितीये मला.
अरे यातनं तुझा जीव जाऊ शकतो.
जाऊ दे तिकडे महाराज.
हा?
अहो काय करायचं हे असला जीव सांगा की.
का?
अहो आपलं शरीर नश्वर आहे, आपला आत्मा अमर आहे.
हो अमर तोंडाच्या, मग मरा की लवकर.
हा?
अहो चार पैसे तरी वाचतील माझं.
अरे मला टेन्शन आहे रे.
कसलं टेन्शन?
काम मिळवायचं टेन्शन, ते मिळालं की कसं करायचं ह्याच टेन्शन, घरात आलं की तुझ्या लग्नाचं टेन्शन, बाहेर गेलं की या लोकांचं टेन्शन. मग माझ्यासारख्या पेदाड माणसानं महाराज आज सोडवा कुठं जायचं मला सांगा महाराज. महाराज काय झालं?
अग ग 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 ग.
अहो महाराज झालं तरी काय?
ए, अग ग ग ग ग. अरे काय मी करू, अरे कुणाला सांगू, अरे कुठं मी जाऊ, अरे देवा रे देवा, अरे विंचू चावला विंचू चावला विंचू चावला हो. अहो याला व्यसनांचा विंचू चावला.
व्यसन ह्याच्या अंगाशी आली, व्यसनाने जीवाची राख रांगोळी केली.
आली. केली.
अनमोल जीवाला वाचवण्यासाठी दवाखान्यात लाखोंची बोली झाली,
आहा.
हा
तरी पण जीव टांगणीला लागलेला हा बाबा काही सुधरना. अहो विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, आग ग ग ग ग.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
हे काय मी करू, अरे कुणाला सांगू, अरे कुठं मी जाऊ, अरे देवा रे देवा, अरे विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. हो.
नमस्कार डॉक्टर साहेब, ही आमच्या बाबांची फाईल.
हो द्या की.
हे बघ बाबा पण आलाय म्हणून सांग डॉक्टरला.
होय दिसतंय दिसतंय.
बाबा पण आलेत.
Oh my God,
आई ग,
oh my God, oh my God.
अरे देवा,
ओ डॉक्टर साहेब जरा हळू की, नाही माझ्या बाच्या आधी तुम्ही जाशीला.
Oh it's a dangerous.
Danger.
हम्म यांची तब्येत खूप नाजूक आहे हो.
काय काय झाले?
अहो हे ना लक्षण आहेत कॅन्सरची.
कॅन्सल कॅन्सल तर कॅन्सल
हम्म
अहो बाबा, हो कॅन्सर नाही, कॅन्सर म्हणालेत.
झाला.
कॅन्सर कॅन्सर हा याच्यासाठी तुम्हाला एक टेस्ट करावी लागेल.
काय झालं? टेस्ट
टेस्ट याचा खर्च किती आहे?
हम्म जास्त काही नाही हो, फक्त पन्नास हजार.
पन्नास हजार.
पन्नास हजार?
अगा या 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 दोन वर्षाची दारू त्या माझी पन्नास हजारात. तू घरला चल रे.
अहो
मी तुला काय म्हणलं होतं, हे बघ डॉक्टर चांगला आहे रे, पण याचा खर्च काय आपल्याला झेपायचा नाही.
अहो बाबा ऐका तरी.
तू घरला चल पहिला, चल
अहो अहो जाताय कुठं?
अहो बाबा ऐका तरी.
आप यहाँ पे आए नहीं, लाए गए हो.
किसने
व्यसने व्यसनाने तुमचा घात केलाय.
कसा?
दारू, सिगरेट, मावा, गुटखा हे सर्व व्यसन तुम्हाला आहेत आणि ते पण अतिप्रमाणात. अहो तुमच्या घरामध्ये बायको आहेत, मुलं आहेत, आई वडील असतात, त्यांची जबाबदारी तुमच्यावर असते.
हम्म हम्म
दुर्दैवानं तुम्हाला काहीतरी झालं, त्यांनी जायचं कुठं, करायचं काय? आता पैसे तुम्हाला खूप मोठे वाटतात हो, पण व्यसनावरती तुम्ही उधळता त्यावेळी विचार येत नाही तुमच्यावर, आणि विचार केला असता तर तुम्हाला ही परिस्थिती आली नसती.
हा का?
पण आता काळजी करायची काहीच गरज नाही. आपल्याच शेजारी असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये या सर्व लक्षणावरती मोफत उपचार होतात. कुठं?
कुठं?
प्राथमिक आरोग्य केंद्र.
हा हा
आणि काही लक्षणे आढळून आली ते जिल्हा आरोग्य केंद्रामध्ये त्याला पाठवलं जातं.
आताच जातो तिकडं.
जावा.
चला.
प्राथमिक आरोग्य केंद्र, सर्वसामान्य माणसांच्या हक्काचे उपचार केंद्र.
सर्वसामान्य लोकांना उपचारासाठी वंचित राहू नये म्हणून त्यांच्यासाठी मोफत उपचार.
स्त्रियांच्या प्रमुख गंभीर आजारावर मोफत उपचार, जसे की गर्भाशयाचे आजार, मासिक पाळी संबंधी होणारे त्रास आणि ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे स्तनांचा कॅन्सर यावर देखील प्राथमिक आरोग्य केंद्रात मोफत उपचार केले जातात.
स्त्रियांप्रमाणेच पुरुषांना देखील मोठे आजार होतात, जसे की तोंडाचे आजार, अन्ननलिकेचा कॅन्सर, बीपी, शुगर, हायपरटेन्शन याच्यावर सुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अगदी मोफत तपासणी केली जाते.
प्राथमिक आरोग्य केंद्र हे सर्वसामान्य कुटुंबातील रुग्णांसाठी एक नवं संजीवनी आहे, जिथं रोज अनेक व्याधींवर यशस्वीपणे उपचार केले जातात. उपचाराबरोबर एक सकारात्मकता, एक आत्मविश्वास दिला जातो, एक नवी उमेद दिली जाते.
मुळातच कोणीही आजारी पडू नये, कोणालाही औषध घ्यायला लागू नये म्हणून आम्ही धन्वंतरीकडे प्रार्थना करतो. पण दुर्दैवानं असं काय झालं तर घाबरून जाऊ नका.
लगेच आपल्या आरोग्य केंद्रात जा, तिथे तुम्हाला कुटुंबातील सदस्याप्रमाणे उपचार केले जातील.
स्वस्थ रहा, मस्त रहा.
कुठल्याही गोष्टी टेन्शन घेऊ नका. लक्षात ठेवा, टेन्शन घेतल्याने प्रश्न सुटणार नाहीत.
स्त्रियांनी आपला आजार आणि शारीरिक बाधा लपवू नये, ते तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भविष्यात त्रास करू शकतात. त्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट द्या.
जर तुमच्या शरीरामध्ये काही बदल जाणवत असेल तर लगेचच प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देऊन आपल्यावरती मोफत उपचार करून घ्या.
आपली जीवनशैली संतुलित ठेवा. योग्य आहार, व्यायाम, झोप न घेतल्यामुळे तुमच्या शरीराला भविष्यात गंभीर आजारांना सामोरे जावं लागू शकते.
धूम्रपान, मद्यपान हे आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे, यांना आपला जीव सुद्धा जाऊ शकतोय. तर मित्रांनो, आजच शपथ घेऊया, आरोग्य जपूया, निरोगी आयुष्य जगूया.
आरोग्य जपूया, निरोगी आयुष्य जगूया.
Americares India foundation Abbott India आणि अश्वमेध नाट्य मंडळ यांच्यातर्फे हा कार्यक्रम इथं सादर झाला. तुम्ही शांतपणाने ऐकून घेतला त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. लक्ष द्या, Americares India foundation Abbott इंडियाच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथं सादर झाला. मित्रांनो, आम्ही इथं कार्यक्रम करण्याचा उद्देश हाच आहे की आपल्या गावामध्ये व्यसन करणाऱ्या लोकांची, नागरिकांची संख्या जास्त दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. तर व्यसन करू नका. व्यसनामुळं आजपर्यंत कुणाचंही चांगलं झालेलं नाहीये, झालंय ते नुकसानच झालेलं आहे. मग ते पैशाचं असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, घरच्यांचं असेल, सगळ्यांचं नुकसानच आहे. कुठंच फायदा नाहीये व्यसन केल्यामुळे. आणि हे व्यसन जे आपल्याला लागलेलं आहे हे आत्ता लागलेलं आहे, या चार पाच वर्षात किंवा जास्तीत जास्त दहा बारा वर्षात लागलं असेल. आपण लहानपणापासून व्यसन करत नाहीये. आता ही मानसिकता झालेली आहे की माझी तंबाखू लावल्याशिवाय मला संडासला होत नाही किंवा दारू पिल्याशिवाय मला झोप लागत नाही. ही मानसिकता आपण करून घेतलेली आहे. तर ही मानसिकता आपल्याला मोडून काढायची आहे. जे तुम्ही व्यसन करताय ते लवकरात लवकर कमी करायचं आहे. का तर आज तुमच्या पश्चात तुमचे आई वडील असतील, बायको असेल, सून असतील, मुलं असतील, नातवंड असतील, यांचा विचार आपण एकदा करा. जर देव न करो आपल्याला काहीतरी बरं वाईट झालं आणि इथून आपण निघून गेलो तर या लोकांचं काय होणार आहे? आणि असे किस्से, अशी उदाहरणं आपल्यासमोर कितीतरी आहेत. एखादा तरुण माणूस ज्याची लहान लहान मुलं आहेत आणि तो व्यसनाच्या अधीन जाऊन तो आपल्यातून निघून गेला, आपण हळहळ करण्याशिवाय दुसरं काही नाही करू शकत. तर तीच परिस्थिती, तीच वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून तुम्ही सुद्धा लवकरात लवकर व्यसन सोडून देणं हे महत्वाचंच आहे. आजपासून तुम्ही जी दारू पिताय, सिगरेट वडताय, तंबाखू विमल जी खाताय, ती ज्या प्रमाणात खाताय ते प्रमाण कमी करत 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 येत्या या दोन हजार पंचवीसच्या शेवटी आपल्याला ते व्यसन पूर्णपणे सोडून द्यायचं आहे. हे फक्त आपल्यासाठी नाहीये, तर हे आपल्या फॅमिलीसाठी आहे, आपल्या कुटुंबासाठी आहे आणि आपल्या समाजासाठी आहे. लक्षात ठेवा, जे मी बोलतोय ते सत्य आहे. व्यसन करून जर आपल्याला करोडो रुपये मिळत असतील तर सगळेजण मिळून आपण व्यसन करूया, पण यातून काही फायदाच नाहीये. त्यामुळे व्यसन का करायचं आहे? देव न करो तुम्हाला काहीतरी बरं वाईट झालं आणि तुम्ही अंथरुणाला खिळून पडला तर तुमच्या पश्चात जी मुलगी असेल, बायको असेल, कोणी असेल, आई असेल, त्यांनी तुमची सेवा करावी. ही वेळ त्यांच्यावर आणू देऊ नका. तुम्ही कर्म करणार आणि भोग त्यांच्या वाट्याला येणार, ही वेळ येणं खूप वाईट आहे. त्यामुळं जेवढं शक्य आहे तेवढ्या लवकर आपण व्यसन सोडून द्यायच्या मार्गाला जायचं आहे आणि व्यसन दूर करायचा आहे आपल्यापासून. महिलांच्या बाबतीत एक गोष्ट सांगतो. महिलांमध्ये गावाकडची एक गोष्ट दिसून येते, ती म्हणजे महिलांचं मिश्रीचं प्रमाण जास्त मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. मिश्री लावणाऱ्या महिलांना विनंती आहे, मिश्री लावू नका. मिश्रीमुळे तोंडाचे आजार, अन्ननलिकेचा कॅन्सर हा वाढत चाललेला आहे. आता तुमची तब्येत चांगली आहे म्हणून ते तुम्हाला साथ देत आहेत मिश्री करताना, पण नंतर नंतर जसं जसं वय होणार आहे तसं तसं तोंडाचे आजार वाढत चालणार आहेत आणि जे आपण जेवतोय ते तोंडानेच होणार आहे. त्यामुळं तोंडाचा जर मोठा प्रॉब्लेम यायला लागला तर आपण खाऊ नाही शकणार, आपली तब्येत कमकुवत होणार आणि लवकरात लवकर आपल्याला इथून जावं लागणार आहे. तर ईश्वर न करो ही वेळ आपल्यावर सुद्धा येऊ नये. दुसरी गोष्ट अशी, महिलांची अनियमितपणे होणारी मासिक पाळी जर असा प्रॉब्लेम काही येत असेल तर तो अंगावर काढायचा नाहीये. जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा लाज वाटते म्हणून आपण घरात सांगत नाहीये, पण ही गोष्ट आपण सांगायची आहे. घरात आई असेल, मुलगी, सून कोणी असेल त्याला सांगायचंय मला असा असा प्रॉब्लेम येतोय आणि ह्याच्यावरून काहीतरी तोडगा पाडायला पाहिजे. अंगावर काढलं तर आपल्याला त्रास होत राहणार आहे. तर जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट द्या आणि त्याच्यावरती आपल्यावर लगेचच मोफत उपचार करून घ्या. आणखीन एक गोष्ट म्हणजे आपण कुठेही फिरायला गेलो तर मित्रामित्रांच्यात उभारल्यानंतर आपण चहाची विचारणी करतोय आणि चहाच्या टपरीवर गेल्यानंतर चहाचा कप हा कागदी असायला नको. कागदी कप मधून जर चहाचा टपरीवाला चहा देत असेल तर आपण तो नाकारायचा आहे, कारण ज्यावेळी गरम चहा त्या कागदी कपमध्ये उतरतो त्याचा अर्क कप मधला चहामध्ये उतरतो आणि आपण पिल्यानंतर आपल्याला कॅन्सर होण्याची शक्यता जास्त मोठ्या प्रमाणात आहे. या गोष्टी ज्या मी सांगितल्या त्या तुम्ही शांतपणे ऐकून घेतल्या, ही आपल्या अंमलात आणाल अशी मी अपेक्षा करतो. आणि आजचा कार्यक्रम Americares India foundation Abbott India आणि सोलगाव च्या माध्यमातून, सोलगाव ग्रामपंचायत असेल किंवा सोलगाव पीएससी असेल यांच्या माध्यमातून इथं सादर झाला, तो तुम्ही शांतपणाने ऐकून घेतला त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?